भारतातील सर्वात जास्त पॉप्युलेशन असलेल्या सिटींपैकी आपली ही एक मुंबई.
के जरा बच के, ये है बॉम्बे मेरी जान. हा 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 हो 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 ही हा हा हा.
अनेकदा भारताचे न्यूयॉर्क म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईतील Gateway of India, the Taj, skyscraper, stock exchange, Marathi people, lot of autorickshaws, Mumbai local, डबेवाला, sudden rainfall, delicious street food, Marine Drive, Elephanta Cave, Siddhivinayak temple, because of this मुंबईची प्रसिद्धी आणखी वाढवून जातात. अनेकांची स्वप्ने पूर्ण करणारी ही मुंबई महाराष्ट्राची कॅपिटल सिटी तर भारताची फायनान्शियल, कमर्शियल आणि एंटरटेनमेंट कॅपिटल सिटी म्हणून ओळखली जाते. पण हे सेवन आयलँड्स शेकडो वर्षापूर्वी मात्र स्वॅम्प, मडलँड्स आणि वेटलँडने व्यापलेले होते. या सेवन आयलँडच्या ऑल साईड समुद्र आणि येथे जाण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या मार्गाची सुविधा त्यावेळी नव्हती. जायचे झाले तर होडीचा किंवा नावेचा वापर करूनच जावे लागत होते. त्यामुळे सुरुवातीला या सेवन आयलँड्सवर काही फिशिंग करणारे ग्रुप राहत होते. हळूहळू या सेवन आयलँड्सची डेव्हलपमेंट होत गेलं व अखेर आपली मुंबई सिटी उदयास आली. चला तर मग ह्या सेवन आयलँड्सपासून ते कॅपिटल सिटी बनण्यापर्यंतचा आपल्या ह्या मुंबईच्या रोमांचक प्रवासाची कहाणी आज आपण पाहणार आहोत. आज आपण जी मुंबई पाहतो ती आधी सेवन आयलँड्समध्ये विभागली गेली होती. त्यामध्ये महिम, वरळी, बॉम्बे, परेल, माझगाव, कुलाबा, छोटा कुलाबा या सेवन आयलँड्सचा प्रामुख्याने समावेश होत होता. जर आपण मुंबईच्या पूर्व ऐतिहासिक युगाचा विचार केला तर या सेवन आयलँड्सवर प्रथम कोणी राज्य केलं याबद्दल तर ॲक्युरेट सांगता येत नाही, पण या सेवन आयलँड्सवर स्टोन एजपासून वस्ती असल्याचे पुरावे मात्र सापडतात. त्यावेळी या सेवन आयलँडच्या एकत्रित ग्रुपला हेप्टानेशिया या नावाने ओळखले जात होते. त्यात प्रामुख्याने मुंबईतील कांदिवली भागात कोळी जातीचे फिशिंग करणारे काही ग्रुप राहत होते आणि ह्या लोकांची आराध्य दैवत होती ती मुंबादेवी. नंतर पुढे या देवीच्या नावावरूनच या सेवन आयलँड्सचे नाव मुंबई असे पडले. Who ruled our Bombay? इसवी सन पूर्व टू सिक्स्टी एट ते इसवी सन पूर्व टू थर्टी टू दरम्यान या सेवन आयलँड्सवर मौर्य डायनेस्टीचे कंट्रोल होते. त्यावेळी सम्राट अशोक हा मौर्य डायनेस्टीचा तिसरा शासक होता. बट पुढे इसवी सन पूर्व टू सिक्स्टी वनमध्ये झालेल्या कलिंग बॅटलमध्ये सम्राट अशोक विजय तर झाला, मात्र ह्या बॅटलमध्ये इतकी मनुष्यहानी झाली होती की ते पाहून आफ्टर that this battle सम्राट अशोकांनी हिंसेचा त्याग केला व बौद्ध धर्म स्वीकारला. त्यामुळे येथून पुढे मौर्य साम्राज्य फार काळ काही टिकू शकले नाही. मौर्य डायनेस्टीनंतर ते शिलाहार डायनेस्टी येण्यापर्यंत या सेवन आयलँड्सवर अनेक डायनेस्टीने राज्य केले, जसे राष्ट्रकूट, चालुक्य, सातवाहन, अबिरा, कालाचुरी इत्यादींचा प्रामुख्याने समावेश होतो.
यानंतर हे सेवन आयलँड्स शिलाहार डायनेस्टीच्या कंट्रोलमध्ये आले. शिलाहार डायनेस्टीने एकूण चार शतके या सेवन आयलँड्सवर राज्य केले. शिलाहार डायनेस्टी एकूण दोन विभागात विभागली गेली होती. त्यामध्ये उत्तर कोकण शिलाहार डायनेस्टी व दक्षिण कोकण शिलाहार डायनेस्टी असे दोन विभाग पडत होते. उत्तर कोकण शिलाहार डायनेस्टीचे कंट्रोल हे आपली मुंबई, ठाणे व रायगड या जिल्ह्यांवर होते, तर दक्षिण कोकण शिलाहार डायनेस्टीचे कंट्रोल हे रत्नागिरी, सिंधुदुर्ग व गोवा या प्रदेशांवर होते. शिलाहार डायनेस्टीच्या काळातच मुंबईतील एलिफंटा केव्ज, बाणगंगा टँक आणि जोगेश्वरी टेम्पल इत्यादींचे उत्खनन झाले. शिलाहार डायनेस्टीनंतर चौदाव्या शतकाच्या मध्यापासून ते सोळाव्या शतकाच्या मध्यापर्यंत गुजरातसह या सेवन आयलँड्सवर गुजरातच्या बलाढ्य साम्राज्याने राज्य केले. या बलाढ्य साम्राज्याचा सम्राट होता तो त्यावेळी बहादूर शहा. अरायवल ऑफ पोर्तुगीज. भारतात पोर्तुगीजांचे आगमन कसे झाले व त्यांचे मुंबईवरील कंट्रोल. बट पोर्तुगीजांचे भारतात येण्याचे नक्की रिझन काय होतं, त्यासाठी फर्स्ट बी आपणास एक घटना पाहावी लागेल. ती म्हणजे सुरुवातीला समुद्रमार्ग उदयास येण्यापूर्वी किंवा सागरी व्यापार सुरू होण्याच्या फार पूर्वीपासून खुशकीच्या मार्गाने व्यापार चालत होता. खुशकीच्या मार्गाने म्हणजे थोडक्यात जमिनीवरून दीर्घपल्ल्याचा व्यापार असा त्याचा अर्थ होतो. हा खुशकीचा मार्ग दक्षिण युरोपपासून Somalia, Egypt, Iran, Pakistan, Bharat, Bangladesh, Java व व्हिएतनाम मार्गे चीनपर्यंत पसरला होता. बट पुढं होतं काय, फोर्टीन फिफ्टी थ्रीला ऑटोमन तुर्कांनी बायझेंटाईन साम्राज्याची राजधानी असलेले कॉन्स्टँटिनोपल म्हणजेच आताचे इस्तंबूल हे शहर जिंकल्याने इराणचे आखात ते कॉन्स्टँटिनोपल ते इटली हा खुशकीचा मार्ग बंद होतो. त्यामुळे आता युरोपियांना भारताकडे जाणाऱ्या नव्या व्यापारी मार्गाचा शोध घेणे गरजेचे होते. भारताकडे जाणाऱ्या नव्या मार्गाच्या शोधात निघालेला वास्को the gamma हा पोर्तुगीज खलाशी twenty May fourteen ninety eight रोजी भारतात येऊन पोहोचला. ॲज अ भारतीय भूमीवर पाय ठेवणारा हा पहिला युरोपीय. पोर्तुगीजांनी भारतात आल्यानंतर व्यापाराबरोबर साम्राज्य विस्तार करण्यावर भर दिला. प्रथम त्यांनी फिफ्टीन टेनमध्ये आदिलशाहकडून गोवा कॅप्चर केला व तेथे ट्रेड हेडक्वार्टरची इस्टॅब्लिशमेंट केली. ॲज अ सेम टाइम दुसरीकडे गुजरातचा बहादूर शहा व हुमायून यामध्ये संघर्ष वाढत होता. जेव्हा हुमायूनने गुजरातवर ताबा मिळवला तेव्हा या गोष्टीचा फायदा घेत बहादूर शहाला मदत करण्याच्या बदल्यात गुजरातच्या सुलतानबरोबर पोर्तुगीजांनी ट्रीटी ऑफ बसेन साईन केली. या करारानुसार आता मुंबईची ही सात बेटे तसेच बसेन म्हणजे आताची वसई ही पोर्तुगीजांच्या हाती गेली. सो आता या सेवन आयलँड्सवर कंट्रोल आले होते ते पोर्तुगीजांचे.
या सेवन आयलँड्सवर पोर्तुगीजांचे कंट्रोल आल्यानंतर त्यांनी व्यापार व धर्मप्रसार करायला सुरुवात केली. या सेवन आयलँड्सला पोर्तुगीज बॉम्बायम असे म्हणत. धर्मप्रसार करत असताना पोर्तुगीजांनी माहीम येथील सेंट मायकल चर्च, अंधेरी येथील सेंट जॉन बप्टिस्ट चर्च, वांद्रे येथील Basilica of Mount Vandre Church, Gloria Church हे प्रमुख चर्च बांधले. वांद्रे फोर्ट तसेच मड फोर्ट यासारख्या अनेक तटबंद्या सुद्धा त्यांनी बांधल्या. सो मुंबईतील भात शेतीचा, येथून होणाऱ्या व्यापाराचा सगळा टॅक्स आता पोर्तुगीजांना मिळू लागला होता. History of Bombay under British rule. व्यापाराच्या उद्देशाने पोर्तुगीज व डच यांच्यानंतर ब्रिटिश भारतात आले. अरायवलनंतर त्यांनी थर्टी वन डिसेंबर सिक्स्टीन हंड्रेडला ईस्ट इंडिया कंपनीची इस्टॅब्लिशमेंट केली. सेवन्टीन फिफ्टी सिक्सची प्लासीची लढाई व सेवन्टीन सिक्स्टी फोरच्या बक्सारच्या लढाईत ब्रिटिशांना विजय मिळाल्याने अखेरीस त्यांची भारतातील सत्तेत खऱ्या अर्थाने वाढ झाली. बट व्यापार व सत्ता विस्तारासाठी त्यावेळी मुंबई ही खूप इम्पॉर्टंट होती. त्यामुळे मुंबई पोर्तुगीजांकडून मिळवण्यासाठी ब्रिटिशांनी खूप प्रयत्न केले, बट त्यात ब्रिटिश असमर्थ ठरत होते. काही केल्याने मुंबई हाती येत नसल्याचे पाहून अखेर सिक्स्टीन सिक्स्टी वनला इंग्लंडचा राजा चार्ल्स सेकंड यांनी पोर्तुगालचा राजा जॉन फोर्थ याची मुलगी कॅटरीना डी ब्रिंगियांजा यांच्याबरोबर विवाह प्रस्ताव ठेवला. या लग्नाला एका मोठ्या कराराद्वारे नियंत्रित केलं जात होतं. या करारामध्ये एक गुपित लेख असा होता ज्यामध्ये असे मागण्यात आले होते की बॉम्बेला इंग्लंडचा प्रिन्स चार्ल्स सेकंड यांना हुंड्यात देण्यात यावे. पण शेवटी इंग्लंडचा प्रिन्सचे लग्न होणार होते, त्यामुळे इतके देऊन तर चालणार नव्हते. बॉम्बेबरोबर दोन दशलक्ष पोर्तुगीज क्राऊन आणि त्याबरोबर मोरोक्कोमधील एक शहर टेंजियस पण देण्यात आले. त्याबरोबर आणखी एक मागणी ठेवली होती, ती अशी होती, भारतामध्ये इंग्लंडचे संरक्षण पोर्तुगीज, डच आणि स्पॅनिश शक्तीविरुद्ध करेल. ह्या कराराला twenty eight August sixteen sixty वनला मान्यता मिळाली व अखेर विवाह संपन्न झाला. जेव्हा मुंबईच्या खऱ्या अर्थाने ट्रान्सफर करण्याची बारी येते तेव्हा पोर्तुगीज व ब्रिटिश यामध्ये मतभेद सुरू होतो. त्याचं खरं कारण म्हणजे भारतातील पोर्तुगीज व्हाईसरॉय व ब्रिटिश यामध्ये असलेली नापसंती हे होतं. त्यामुळे हे हस्तांतर कित्येक वेळा थांबवण्यात आलं. हस्तांतरणाची ही प्रक्रिया त्यामुळे ब्रिटिशांना खूप त्रासदायक ठरत होती. अखेरीस सिक्स्टीन सिक्स्टी फाईव्हला ब्रिटिशांना बॉम्बेचा तेवढा ताबा देण्यात आला. बट बट लग्नात झालेल्या करारानुसार इतर प्रदेश विभागणीसाठी पोर्तुगीजांनी असंमती दर्शवली. जवळजवळ दोन वर्षे वाट पाहून अखेर ब्रिटिश कमांडर नॉर्दन सालसेटने आपला दावा सोडून केवळ बॉम्बे आयर्लंड घेण्यासाठी तयारी दर्शवली.
How did seven islands of Mumbai merge? आंदण म्हणून मिळालेले मुंबईचे हे सेवन आयलँड्स ब्रिटिश सरकारने ईस्ट इंडिया कंपनीला वर्षाला दहा पाऊंड या भाडेतत्वावर दिले. ईस्ट इंडिया कंपनीकडे मुंबईचा ताबा आल्यानंतर तिथल्या व्यापाराला व बेटाला त्यांनी आकार द्यायला सुरुवात केली. पण त्यावेळी हे सेवन आयलँड्स एकमेकापासून पूर्णपणे वेगवेगळे होते. त्यामुळे तेथे व्यापार व वाहतुकीस मोठ्या प्रमाणात अडचणी येत होत्या. त्यामुळे हे सेवन आयलँड्स मर्ज करण्याची गरज भासू लागली. तसेच या सेवन आयलँड्स दरम्यान असलेला समुद्र खूपच उथळ होता व या दरम्यान असलेली जमीन ओहोटीच्या वेळी पूर्णपणे उघडी पडत होती. त्यामुळे हे सेवन आयलँड्स मर्ज करणेही सोपे होते. सो मग या सेवन आयलँड्सच्या दरम्यान असलेला समुद्र हटवण्याचा व खाड्या मुजवण्याचा प्रोजेक्ट त्यावेळचा मुंबईचा गव्हर्नर जेरॉल्ड अँजियर यांनी हाती घेतला. हा प्रोजेक्ट टप्प्याटप्प्याने पूर्ण करत फायनली एटीन थर्टी एटला पूर्णपणे कंप्लीट झाला. जेरॉल्ड अँजियरच्या या योगदानामुळे आजसुद्धा त्यांना मुंबईचा शिल्पकार म्हणून ओळखतं. मुंबई ब्रिटिशांच्या कंट्रोलमध्ये आल्यानंतर फर्स्ट बी त्यांनी ईस्ट इंडिया कंपनीचा सर्व कारभार मुंबईमध्ये ट्रान्सफर केला व शहराभोवती तटबंद्या बांधल्या. पोर्तुगीजाबरोबरचे सर्व संबंध तोडून त्यांच्या सर्व जागा जप्त केल्या व त्यांना शहराबाहेर काढले. तरीही अजूनसुद्धा ब्रिटिशांना सेफ वाटत नव्हतं, कारण मराठ्यांचा प्रभाव मुंबईवर दिसत होता. पण एटीन हंड्रेड टूचा वसईचा तह व एटीन हंड्रेड सेवन्टीला झालेल्या पेशव्याच्या पराभवामुळे मुंबई पूर्णपणे ब्रिटिशांच्या कंट्रोलमध्ये आली. अठराव्या शतकाच्या उत्तरार्ध हा मुंबईच्या विकासाचा मोठा टप्पा होता. या काळातच शहराकडे धनिकांचा ओघ वाढत गेला. माझगाव गोदीचा विस्तार तसेच शहराचे पूर्ण सर्वेक्षण करण्यात आले. सेवन्टीन सेवन्टी वन ते सेवन्टीन एटी फोरच्या दरम्यान हॉर्नबी वेलार्ड म्हणजेच विद्यमान लाला लजपत राय मार्ग बांधण्यात आला. सांडपाण्याची पुनर्रचना तसेच बाजार व करमणूक केंद्रे निर्माण करण्यात आली. शहराच्या देखभालीसाठी व मालमत्तेचे मूल्यमापन करण्यासाठी जस्टिस ऑफ पीस म्हणजेच जे पी हे पद निर्माण करण्यात आले. सेवन्टीन एटी फाईव्हच्या दरम्यान मुंबईची लोकसंख्या आता एका लाखावर पोहोचली होती. Then eighteen fifty वनमध्ये कापड गिरण्याची सुरुवात, एटीन फिफ्टी थ्रीला लोहमार्गाची सुरुवात तसेच एटीन सिक्स्टी नाईनला सुएझ कालवा उद्घाटन तसेच मुंबई ते एडन दरम्यान केबल मार्गाची सोय. या सर्व कारणांनी मुंबईची भरभराट होऊ लागली होती. ब्रिटिशांनी मुंबईवर नुसते राज्य केलं नाही, तर मुंबईची खरी कायापालट करण्यात इंग्रजांनी महत्त्वाचे योगदान दिले. अखेर eighteen July nineteen forty seven रोजी भारतीय स्वातंत्र्याचा कायदा पास झाला.
At the stroke of the midnight hour, when the world sleeps, India will awake to life and freedom.
सुमारे दीडशे वर्ष राज्य करणाऱ्या ब्रिटिशांचा जाण्याचा दिवस आला होता. नाईन्टीन फोर्टी सेवनच्या कायद्याने भारताची फाळणी झाली व मुंबईबरोबर भारतातील इंग्रजाची सत्ता संपुष्टात आली. जरी भारत स्वतंत्र झाला असला तरी अजून इतक्या मोठ्या देशाचं प्रांतिक रचना करण्याचं अजून काम बाकी होतं. नाईन्टीन फिफ्टी सिक्सच्या स्टेट रिऑर्गनायझेशन ॲक्टनुसार भाषावर प्रांतरचना करण्यात आली. त्यानुसार कन्नड बोलणाऱ्यासाठी कर्नाटक, तेलुगू भाषिकासाठी आंध्र प्रदेश, मल्याळम बोलणाऱ्यासाठी तामिळनाडूची स्थापना करण्यात आली. पण त्यावेळी मराठी व गुजराती भाषिकांसाठी वेगळं राज्य निर्माण करण्यात आलं नाही, तर महाराष्ट्र व गुजरात हे मुंबई प्रांताचाच एक भाग ठेवला. How did Mumbai get to Maharashtra? Mumbai महाराष्ट्राला कशी मिळाली? मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी मराठी भाषिकाचं जोरदार आंदोलन सुरू झालं होतं. दुसरीकडे गुजराती भाषिकांनीही वेगळ्या राज्याची मागणी लावून धरली होती. इसवी सन नाईन्टीन फिफ्टी सिक्सच्या नोव्हेंबरातील एकवीस तारखेची ती संध्याकाळ होती. सकाळपासून फ्लोरा फाउंटनच्या परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं, कारण राज्य पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्राला मुंबई देण्याचे नाकारलं होतं. सर्वत्र छोट्या मोठ्या सभातून त्यामुळे सरकारचा निषेध चालू झाला. जमावबंदीचा भंग करून मुंबईकर फ्लोरा फाउंटनच्या चौकात सत्याग्रहासाठी ठाण मांडून बसले होते. त्यानंतर थोड्याच वेळात विपरीत घडलं. आंदोलकांना उधळून लावण्यासाठी लाठीमार करण्यात आला, तरीही आंदोलक चौकातून हटण्यास तयार नव्हते. त्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी दिसताक्षणी गोळ्या घालण्याचे आदेश देण्यात आले. प्रेक्षणीय फ्लोरा फाउंटनच्या कारंजातील पाण्यासारखं शांततापूर्ण आंदोलन करणाऱ्या ह्या आंदोलकावर गोळ्या घालण्यात आल्या. संयुक्त महाराष्ट्राच्या ह्या लढ्यात जानेवारी नाईन्टीन फिफ्टी सेवनपर्यंत एकशे पाच आंदोलक हुतात्मे झाले. या सर्व हुतात्म्याच्या बलिदानापुढे व मराठी माणसाच्या आंदोलनामुळे सरकारला नमते घेऊन एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना करण्यात आली. अखेरीस मुंबई ही महाराष्ट्राची व मराठी माणसाची झाली. अशी होती आजची मुंबईची कहाणी. कशी वाटली तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये कळवा.